सकाळचे सात वाजले. आज तांबडंही दिसलं नाही, काही नाही. आज नुसतं आभाळ आभाळ आहे. आणि आज आहे नवीन वर्ष, तर सकाळी लवकर उठून इथून तिथून सगळीकडं छानपैकी मस्त असं झाडून घेतलेलं आहे अगदी चहूबाजूकडून. आता ती राख उचलायची मला. हो ना, आता ही जी सर्व पानं आहेत ही सडण्यासाठी याला माती तर हवी, पण आता माती कुठून आणायची, त्यापेक्षा ही राख आहे की नाही, मग एक कॅल्शियम पण भेटून जाईल. आणि शिवाय आता मोगऱ्याला नुकत्याच कळ्या येऊ राहिलेल्या आहे, त्याला एक खत म्हणून कॅल्शियम भेटेल. छान की नाही. सर्व राख उचलून अशी झाडांमध्ये टाकून दिली, छान खत पण होईल यांना आणि आज पण यांना पाणी चालू राहील दिवसभर. तर ही पानंही सडतील, राखही राहील. आणि मस्त मोगऱ्याला आता फुलं यायला लागली आहेत, म्हणजे कळ्या आहे आलेल्या आहेत. हे पोपटाची रांगोळी तेरा ते एक, पण तेरा ते एक हे टिपके बघा, तुम्हाला आता दाखवते मी काढून कसे. हे टिपके अगदी वेगळ्या पद्धतीचे, नीट बघा बरं का. काढतो हे दोन बिंदू घेऊन मग त्याच्यामध्ये एक असा करतो ना, तर असं न करता मी कसे काढले, हे पहिली तेरा ओळ काढलेली आहे, त्याच्यानंतर ही दुसरी ओळ आहे ती अकरा याची काढलेली आहे, म्हणजे शेवटचा एक टिपका सोडून दिलेला आहे. पण बघा हे सगळं सरळ बिंदू बिंदूतच आहे. आणि त्याच्यानंतर विषम संख्येमध्ये घेतलेले आहे, म्हणजे हे किती, ही आहे तेरा, त्याच्यानंतर ही अकरा, मग ही नऊ, नऊ नंतर सात, पाच, तीन आणि मग एक, अशा पद्धतीने हे टिपक्यांची संख्या काढलेली आहे. वेगळ्या पद्धतीचे टिपके आहे हे. आता मी रांगोळी काढायला सुरुवात करते.
तर हे सात याच्यावर आपल्याला काय करायचे, हे दोन बाजूला सोडायचे.
आता इथं मी पहिल्यांदा पोपट नाही तर त्यांचा पिंजरा काढून राहिलेली आहे. आता पोपट कसे काढणार आहे तुम्ही बघा, अगदी हा पिंजरा काय कशासाठी आहे ते पण बघा.
अशीच आपल्याला सगळीकडनं करून घ्यायची. आता इथं सात ठिक सात टिपक्यावर केलेली आहे हे, इथं पण सात टिपक्यावरच हे दोन सोडायचे बाजूला. आता इथं पण सात टिपके दिसतात ते ना.
चला आता हे तिसरा, आता मी याला पिंजराच म्हणते, हे आहे फुलासारखं, पण हा तिसरा पिंजरा काढल्याबरोबर आता चौथा पण जे सात टिपके आहे उभे, तिथंसुद्धा मी हे असं फूल काढून घेऊ राहिलेली आहे. आता वरचा बिंदू सोडायचा का नाही, तिथंसुद्धा भरून दिलेला आहे. छान असा चौकोन काढलेला आहे. आणि आता सगळीकडनं एकसारख्या पद्धतीने आकृती झालेली आहे ही सगळी फुलांची. आता सुरुवात करूया पोपट काढायला.
पोपट तर काढू राहिले पण कलर नाही आहे माझ्याकडं तसा हिरवा, पण आता असू दे ना, कोणताही काढू का पोपट कलर, आपल्याला काय आपल्या रंगातला पोपट ना. आता हे पोपट काढलेलं आहे तर बघा आता अशा पद्धतीने, आणि शेपूटसुद्धा काढणार आहे. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की हे जे पोपट आहे यांनी जो तुम्हाला जो पिंजरा बोललेली आहे ना, हा तोंडात घेतल्यासारखा वाटतो की नाही, म्हणजे स्वतःचा पिंजरा सांभाळतोय हा. चला मग याच पद्धतीने मी आता हे चारी बाजूला जे फूल दिसतंय किंवा पिंजरा दिसतोय, जसा काही चोचीत घेताना असा हा पोपट काढत आहे. आता हा पण दुसरा पोपट बघा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. चला आता सर्व पोपट झालेले आहे, आता यांना भरूया रंग.
चला आता रांगोळी तसे रंग भरून देऊया. तसा आता हिरवा कलर नाही आहे, पोपटाचा कलर नाही आहे माझ्याकडे हिरव्या कलरचा, तर आता दुसरा कलर भरते मी.
अरे रे रे, रंग भरताना इतका कमालीचा प्रश्न पडतो ना की बस, म्हणजे रांगोळी काढायला इतका वेळ लागत नाही, एवढा रंग कोणता भरायचा, तिची रंगसंगती कशी, हा विचार करायला खूप वेळ जातो. कारण ह्या रंगाला ह्या रंग शोभला पाहिजे जर मिश्र जर काढायचा असेल तर. आता इथं माझ्याकडं हिरवा कलर नव्हता, पण आता रंगबेरंगी पोपट चाललेला, असा पोपट तर मला असं वाटतं जगामध्ये कुठं शोधूनही सापडणार नाही आहे का असा पाहण्यामध्ये, नाहीच आहे ना. पण मी रंग भरून असे पोपट काढू राहिलेली आहे आणि वेगवेगळ्या रंगामधले. आता याला तीन पद्धतीने रंग देणार होते. मग आता चॉकलेटी पण द्यायचा होता, तर मग चॉकलेटीला कोणता विरुद्ध कलर छान दिसेल, म्हणजे अगदी रंगसंगती किती छान दिसेल असं, तर तो एक डोक्यात विचार चालू होता. तर म्हटलं आता म्हटलं काढूया आपण आज गुढीपाडव्याची, तर गुढीच जर अंगणामध्ये काढली तर सगळंचकडे समपद्धत पद्धतीने होईल, म्हणजे गुढी पण उभारणार आहे अंगणात, पण ती गुढीच दिसत आहे, त्याच्यापेक्षा हे काढू म्हटलं. आणि आता कसं मस्त ऋतू बदलला आहे, म्हणजे कसं आता वसंत ऋतू आलेला आहे, पालवी फुटलेली आहे आणि अशा वेळेस पक्षी तर आपल्या इकडं भरपूर येऊ राहिलेले आहे. बघूया एखादा पक्षींनी जर ही रांगोळी पाहिली तर तिथं आले तर त्यांना असं वाटलं पाहिजे नाही पक्षी आहे, पण हा पोपट सारखा सुद्धा वाटत नाही, की नाही या शेपटामुळे, वाटतं का?
चला आता बॉर्डरही झाली देऊन. तशा पद्धतीने ही आपली
आता दुसरा कलर घेतो. झालेली आहे रांगोळी. तर बघा, रंगबिरंगी चार पोपटांची ही रांगोळी आणि फुलांची फुल घेऊन तोंडात चाललेली आहे, म्हणजे चोचीमध्ये चोचीमध्ये घेऊन चाललेली आहे. अशा पद्धतीची ही चार पोप चार पोपटांची रंगबेरंगी अशी ही रांगोळी कशी वाटली? आता आकाच्या घरामध्ये सुद्धा, आकाच्या दारापुढं सुद्धा काढावं लागणार आहे मला. आता मी चालले आकाच्या दारापुढं काढते, नाही तर ते ओबड दोबड देईल काढून. हा देशी पोपट नाही वाटू राहिला, इंटरनॅशनल पोपट वाटतं. इंटरनॅशनल पोपटही वेगळाच आहे. चला, कोणता का पोपट असाना, पण काढली छानपैकी. मस्त आपलं दार पण सजलेलं आहे. मी आता अक्काच्या दारामध्ये अकरा ते सहा काढणार आहे. आता हे अकरा ते सहा टिपके काढून घेत आहे. अक्काच्या दारातही मस्तपैकी अशी कोयरीची रांगोळी काढलेली आहे. पूर्ण कोयऱ्या, किती सहा कोयऱ्यांची, आणि छान असे टिपके टिपक्यांमध्ये सुद्धा असा छान कलर दिलेला आहे. हे तर टिपक्याऐवजी असं आहे. आकाच्या इकडे हिरवा कलर होता तर पोपटाला दिला असता तर छान वाटलं असतं, पण आता नंतर कळालं हिच्याकडं आहे. आणि बघा ना, आणि बघा ना, अजून सुद्धा सूर्य उगवलेला नाहीये. इथून मागं हे फुलं पसरट पसरट दिसायचे, आता बघा असे उभे उभे तरंगलेली आहेत. असे उठू पाहते आकाशाला, झेपावायला पाहतात अशा पद्धतीचे. हे बघा मस्त कलरमध्ये. चला आता गुढी उभारायचं चालू आहे. आकानी साडी लावली काठीला आणि काका फुलं वगैरे आणायला गेले ते.
गाठी आणली असती गाठी.
हं? खाली हात कर.
झेंडूचे फुलं लय होत यांच्या झेंडू.
तांब्या तांब्या.
बिना गाठीची गुढी. हाच झेंडा बळजबरीने मी मा आणा आणा म्हणून तो आणला तो शिवजयंतीला.
धर. अधिक बस. नाही ना, थांब.
हालती.
अजून मध्ये तर.
बांबू तर नीट आणायचं हे पाय बघ चिरफाडे देवा दसऱ्याला लोक.
चला उभारली आता ही गुढी. गुढीची गाठी काल काका दुकानात गेले होते पण मिळाली नाही असं झालं, कारण कालच ते पुण्यावरून आले आणि त्यांच्या लक्षात आलं नाही की गुढी तिकडून घेऊन यावा.
काय दिला
हम्म पेटव बत्ती. खाली धक्का नको लावू, खाली पडन ते. ठीक आहे माझ्याकडे.
चला आता आपण गुढी उभारलेली आहे आणि पूजा पण चाललेली आहे. आणि आता पिल्ली अक्काचा स्वयंपाक चालू आहे. काय वा, नवीन इनी नवीन आणलेला आहे कुकर. तिला म्हटलं होतं मला हवा होता पण तिने तिला आणला आणि जुना मी वापरते आता. छान कुकर आहे, मस्त वाटतं, भारी. केवढ्याचा घेतला काका हा कुकर?
बावीसशे.
बावीसशेला दुकानात घेतला ना. छान असे छोटे छोटे डबे मस्त. आणि कोणत्या याचं घेतलेलं आहे हिनी, ग्रीन चिप, ग्रीन चिप कंपनीचं आहे. चला आज नवीन वर्षाचा शुभारंभ केलेला आहे कुकरचा,
नवीन वर्ष.
मराठी नवीन वर्ष. आणि गॅस पण जो आहे तो ती वैष्णवीचा घेऊन आलेली आहे आणि वैष्णवीने नवीन घेतलेला आहे गॅस, तर तर तिने तो आणलेला आहे. छान अशी ही मांजर आहे. ह्या मांजरीने काय केलं होतं, तसं सगळं पाडलं होतं इथं, ही खिडकी उघडी करून दिली होती
आता पाड मी ठेवलंय तू काढ.
आणि हे पाडून टाकलं होतं. पुन्हा ते तेल पण पाडून टाकलं होतं, सगळं सगळं तेल कट केलं होतं, सगळं पुसलं होतं मी.
या दोऱ्या इथं बांधायच्या मध्यभागी.
मध्यभागी नाही, इथं खिळा ठोक इथं, या पाय इथं खिळा ठोकून घ्यायचा आणि हे इथून घ्यायचं लावून बसायचं, नाही उद्योग करत नाही तर या इथं कुठंतरी काहीतरी करायचं. ते चिपकायला भेटत, चिपकायला भेटत ना ते ते आणायचं.
हे काय चालत आहे पडून गेले ते सगळे नासाडाला.
हा ना, म्हणजे अशा खिडक्या पण काय उघड्या राहणार नाही तुझ्या. चला नाका काय करणार आहे स्वयंपाक
काय नाही, वरण भात, बटाट्याची भाजी, श्रीखंड.
अजून? श्रीखंड की आम्रखंड?
हा, तेच आम्रखंड.
आम्रखंड बनवणार आहे. चला माझं पण तेच आहे, पण मी संध्याकाळी बनवणार आहे. कुंकू आणलं.
ए धरे ये बाय, हा फोटो तुला
आळंदीवरून कुंकू घेऊन आली.
हा फोटो आहे ना, हा तू दिवाळीला तू ते घेते ना, ते नाही घ्यायचे साठ साठ रुपयाचे, यायची पूजा करायची.
हम्म. तिथं तुम्ही पूजलाय.
मग त्याला काय होतं, पूजा कर ना, देवाऱ्यात ठेव. पूजाच्या टायमाला हा पूजा करायची याची.
कधी आणलं हे? पहिलंच आहे का? तू नवीन आणला असेल, बघू दे मला. <laughs> बघू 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 कुठे आहे तुझा?
मोठे मोठे तुला मोठे नाही मी काढेल नाही. हा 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 घेतलाय मी, तोच आधी घ्यायला.
हे बाय दाखव. हा जु जुना जुनं मला दे, ती नवीन
जुना माझ्या मागच्या आणले का लय दिवस नाही झाले. हा पाय
का काढ ना, काढ ना, बघू दे तर खरं.
तुमचं करा ते ते तुम्हाला, म्हणूनच मला काही करूशी नाही वाटत.
हा काहीच करत नाही यावर, चल. हम्म, छान आहे. असं धा
ते बाबा बळच म्हणे घ्या ना घ्या ना, अंबानी ना हे असं गेले, अंबानी ना असं गेले, किती लक्ष्मी आली त्या.
अशा हा का? हा का? मग येईन ना एवढे भरून. हे पाय किती हांडेच्या हांडे, किती हांडे हांडे भरून आहे, मिळेल ना.
तो बळच मागं लागला, घ्या हा घ्या हा,
भरपूर आहे.
अंबानी ना हात घ्यायले फोटो.
हा का? छान छान, ठीक आहे.
म्हणलं चल ठीक आहे, पूजा होती रोज.
मग आता ही रोज करणार आहे का पूजा?
हा काय तो दिवाळीसाठी ठेवले.
बर, चला आता रांगोळीमध्ये मी डोळे काढले नाही तर आंधळी पोपट झाले असते. मस्तपैकी डोळे काढलेले आहे. उभारुना आनंदाची गुढी दारी, जीवनात येवो रंगत न्यारी, पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा, गुढीपाडव्यानिमित्त हीच माझी सर्वांना सदिच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. बघा सगळीकडं कशी चैत्राची पालवी फुटलेली आहे आणि हिरवगार असं दिसत आहे मस्तपैकी. झाडंसुद्धा अशी छान आता हिरवी हिरवी, झाडांनासुद्धा अशी छानपैकी पालवी आलेली आहे. आणि म्हटलं यामध्ये मी तरी कशाला माघार घेऊ, म्हणून मी पण सुद्धा हिरव्या पालवीबरोबर मी पण आता सजलेली आहे, म्हणजे हिरवा कलर घालून. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आज माझा मुलगा पण येऊ राहिलेला आहे. नऊ वर्षाचं स्वागत तो त्याच्या तिकडं घरी पण करत आहे आणि इकडं पण येणार आहे संध्याकाळी, म्हणून मी संध्याकाळी स्वयंपाक बनवणार आहे. आणि मागच्या वर्षी त्यांनी नऊ वर्ष कुठं म्हणजे आपलं कॅलेंडरनुसार असलेलं नऊ वर्ष त्यांनी साजरं केलं विशाखापट्टणला. आता यावेळेस तो साजरा करत आहे इथं. चला आता घरी खाली जाऊया. गुढीच्या पाया पडायला आले होते मी. माझं तर आत्ताशी आवरलेलं आहे आणि केसांना मेहंदी लावली तर सगळं असं काळं काळं ते अजूनही दिसत आहे, निघतच नाही आहे ते. हाताचं पण काही इकडचं एवढं निघालं नाही, इकडचं इकडच्या हातात हँड ग्लोव्ज घातलेले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन वर्षाची भेट म्हणून सागर पाटील हे जे चॅनल आहे त्या सागरदादांनी मला रात्री एक दोन वाजता सुपर thanks म्हणून सुपर thanks हे कालच्या व्हिडिओसाठी पाठवलेलं आहे. सागरदादा तुझे मनापासून धन्यवाद. मला वाटायला लागलं की यूट्यूबवर काय खरं काहीच साध्य होऊ नाही राहिलेलं आहे, पण नवीन वर्षाची सुरुवात अगदी छान पद्धतीने होऊ राहिलेली आहे. आणि आता बघा हे किती कचरा झालेला आहे, इकडं बघा एवढे पानं पडलेली आहे. आता सारी गोळा करते, काय करावा, इतकेच इतक्या तेवढे सारे पडून गेलेले आहे. वारं खूप सुटलेलं होतं. माझी ग पोपटाची रांगोळी. चला रांगोळी दिसायला लागली, नाही तर सगळीकडे पानं पानं झाले होते. भरपूर पानं आहे अजून, अजून पडतील भरपूर पानं. सागाची ही झाडं. चला अक्काने मला बोलवलं म्हणे जेवायला इकडंच आहे, संध्याकाळी वाटलं तिकडं स्वयंपाक कर, कारण मी सोनू येणार आहे म्हणून मी संध्याकाळी स्वयंपाक करायचा ठरवलेला होता. तर ती म्हणे मग आता तू ये इकडं. तसं होतं म्हणा, आप्याचं पण होतं. चला आता हिला मदत करू लागते काहीतरी थोडीफार. काय का काय मदत करू?
त्या पुऱ्या लाटायच्या ना.
चला घड्याळ विसरली आणायचं. अशी एक एक पुरी लाटून करणार आहे का? का ग?
पीठ नाही लागत.
ते थुकून बोल गे बाई, नाही तर बोलूच नको तू. मी आता बनवते पुऱ्या. आकाचा झाला आहे भरपूर सगळा स्वयंपाक झालेला आहे.
लय पातळ नको करू, बस. रवाच भिजला नाही.
याच्यासाठी मागत होती.
बिगर याचा पाहिजे रवा. अगं नुसतं बोट लाव सारं पीठ आहे. असे बोट बुडून लावतो.
त्याला काय होतं आता, त्याला तच टाकणार आहे ना.
अगं पण किती तेल जात ते वाया.
तापलं का?
साची पास झाली. काल तिचा रिझल्ट आला, तिचे बाबा गेलते.
हा कितीला गेली आता सचिन?
चौथीला.
अगो बाई पोरं बाई इतक्यातच मोठे व्हायला लाग, म्हणजे कधी मोठे होतात बाई कळत नाही, है की नाही काका?
हम्म.
जर फक्त लहान होते तेव्हा तेवढा त्रास होता बाई तिचा, ते रात्री जागण्याची आजारी आजारी पडायची त्या.
बाया लय त्रास देते अजून. अजून लय त्रास देते.
हा ना. चला माझ्या पुऱ्या झाल्या इकडं करून आणि आकाशात तळून किती मस्त टमटम फुललेले आहे.
आणि गुढीपाडवा म्हटल्यानंतर स्वयंपाक, श्रीखंड, वरण भात, पुरी, अजून काय बनवलं?
बटाट्याची भाजी, भजे,
बटाट्याची चटणी. संध्याकाळी मी हाच स्वयंपाक बनवणार आहे, पण सोनू आल्यानंतर बनवणार आहे.
भजे, पापड.
आता ती आता मला म्हटली की आता तिकडं काय जेवायचं आणि इकडं काय जेवायचं, ये म्हणे. मी आली. तसं काय तर म्हटलं आपण आत्ताच करून खायचं आणि मग संध्याकाळी तो गार कुठं थंड कुठं खाईल, त्याच्यापेक्षा मग संध्याकाळीच गरम गरम करून खाऊ. आईच्या हातचं जेवायला खूप छान वाटतं मला तर. काय टोपुरी फुगली आहे टमटम, वा. आणि त्या दिवशी म्हणजे अक्का पुण्याला होती, सचिनी मला व्हिडिओ कॉल केला होता, त्यावेळेस चालू होता त्याचा पूर त्यां त्यावेळे त्यावेळेस त्यांचा चालू होता पूर्णाचा स्वयंपाक. साची घेऊन गेली वैष्णवीकडं, म्हणजे असे बोलता बोलता कोण काय करतंय कोण काय करतं सगळ्यांचे चेहरे दाखवत होती. वैष्णवीच्या अशा पोळ्या फुगलेल्या दिसल्या टमटम अशा मस्त, आणि पोळ्या पण इतक्या लुसलुशीत होत ना बस. तिने जर एखादं रेस्टॉरंट चालू केलं असतं ना किंवा खाणावळ तर लई जबरदस्त चालली असते. तिच्या हातातलं आहे ना चव, तिच्या हाताची चव पण लई भन्नाट असते. तिला जरी काय म्हटलं तर भाऊ करून देत नाही ना, आहे की नाही.
त्याला काय लाज वाटते काय?
एक एक पुरी तिची सगळी टमटम फुगत आलेली आलेली अशा मस्त टमटम फुगलेले. अगं कुलदेवी तिला दाखवायचं, काका दाखवतीन त्यांचं त्यांचं ताट.
दाखवते.
चला आता आपण गुढीला जाऊ. हळदी कुंकू घेतलं,
आता लावलंय ना, घे.
किती वाजले? अकरा वाजले आहे. चला आता नैवेद्य वगैरे ठेवलेला आहे आणि यानंतर काय आम्ही जेवण करतो. पाडव्यानिमित्त अक्काने बनवलेला स्वयंपाक, पुरी, बटाट्याची भाजी, हे भजे, पापड, वरण भात आणि श्री आम्रखंड. चला माझं पण ताट बनवलेलं आहे आणि अक्काचं पण मी ताट केलेलं आहे. तर चला घेते जेवण करून मी आता. चला आत्ताच जेवण झाले, भांडे वगैरे झाले. अक्का बसली तिकडं आता ते ओटा वगैरे साफ करत आणि काका बसले आहेत तिथं पेपर वाचत. पेपर वाचताय. हे काय नवीन बाटली घेतली, प्यायची बाटली घेतली यांनी प्यायला. छान ना, म्हणजे आपण ते तांब्याचं ना काका, हे तांब्याची बाटली तांब्यातलं पाणी पिणं योग्य असतं नाही का? त्या तांब्यात ते तांब्याचे हांडे होते, त्यांनी मोडले <laughs> तांब्याच्या बाटली. आका स्वच्छ कशी करणार ग? स्वच्छ कसं करणार?
ब्रश आहे ना.
तांब्याची बाटली घेतलेली आहे. तांब्याचा हांडा होता बरं का, पितळेचा हांडा होता, तिच्या लग्नाचा पण हांडा होता, तिने सगळं मोडलं. छान होता हांडा. हाय ना का काय मोडला?
आहे ना, दोन हंडे तांबे.
हा, म्हणजे आहे अजून पण ही बरे घासणं घासायचा खरा <clears throat> म्हणजे आकाचे तांब्याचे हांडे अजून आहे दोन, पण ते काय वैताग येतो खूप घासायचं.
ते लई खराब होता, ते घासायला.
मग एकदा म्हटलं का घासावंच लागतं ते, त्याच्यामुळे मग ही बाटली छान. आता ही कसं साफ कराल तर करू, चला.